लक्ष्मी विश्वनाथ हेगडकर.
हेगडकर. तिघ जण आला का तुम्ही?
हां, तिघ.
तुमचं काय नातं आहे तिघाचं?
आमचं नवरा बायकोचं नातं आहे तिघाचं.
तिघ जण आहेत?
हां.
मग दोन बायका आहेत का त्यांना?
हां.
हेगडकर आहे यांना खरं तर दोन पत्नी आहेत आणि दोन्ही पत्नींना या ठिकाणी घेऊन हे रुद्राभिषेक घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. अतिरुद्र अभिषेक महासोहळा टेंभुर्णीच्या बारवेमाळ्यातील जो मंदिर आहे या मंदिरामध्ये आयोजक संजय बाबा कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली 7 तारखेपासून 7 फेब्रुवारी ते 7 मार्च असा हा अतिरुद्र अभिषेक सोहळा आहे. माढा तालुक्यात नव्हे तर तालुक्याच्या बाहेरून जे भक्तगण आहेत ते मोठ्या संख्येने येत आहेत आणि अतिरुद्र अभिषेक सोहळा या ठिकाणी अविरतपणे चालू आहे. आजचा ह्या अतिरुद्र महाभिषेकाचा 12वा दिवस. आयोजक आपल्यासोबत आहेत. बाबा, काय सांगाल, सध्या रिस्पॉन्स कसा आहे आणि किती बॅचमध्ये हा काम चालतंय?
नमस्कार. काल 11वा दिवस होता. 11व्या दिवसापर्यंत 1703 झाले होते. आज 12व्या दिवशी पहिल्या बॅचला 53 झाले, दुसऱ्या बॅचला काहीतरी 50-51 आहेत. उद्या दुपारी 2000चा आकडा पूर्ण होईल. प्रचंड असा प्रतिसाद आहे आणि त्याहीपेक्षा जे पूजाला येतात आणि पूजा झाल्यानंतर जातात ते अत्यंत समाधानी आणि खूप आनंदी होऊन जातात. त्याचं मला समाधान वाटतं. आम्ही काही कुणाला आणायची काय अशी सोय केलेली नाही. स्वतःहून पंढरपूर तालुक्यातले असेल, माळशिरस तालुक्यातले असेल, माढा तालुक्यातले असेल, लोक येत आहेत आणि आम्ही जो 4000चा संकल्प ठरवला आहे तो खूप लवकर पूर्ण होईल असं मला वाटतंय. त्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.
खरं तर ह्या अतिरुद्र महाभिषेक सोहळा आहे, यामध्ये महिलांचा उत्साह खरं तर अति मोठ्या प्रमाणात आहेत. काय महिला आपल्यासोबत आहेत. ताई, कुठून आपण आलेला आहात आणि कधी नंबर लावला होता?
माळून.
काय नाव तुमचं?
मंगल भाराटे.
पहिल्यांदाच आला का तुम्ही?
पहिल्यांदाच आला.
कसं वाटतंय साधारण तुम्हाला इथलं वातावरण बघितल्यानंतर?
छान वाटतंय, समाधान वाटतंय.
दोघं जोडीने आलात का?
मी म्हाळुंग या गावावरून आलेलो आहे. आम्हाला परित्याचे आमचे नातेवाईक म्हणजे पिंटू पाटील यांच्याकडून माहिती झाली की टेंभुर्णीमध्ये अतिरुद्र अभिषेक सोहळा चालू आहे, तुम्ही जाऊन बघा कसं वाटतंय तुम्हाला तिथं काय. आम्हाला तर छान वाटलं त्यामध्ये.
सोन्याची बांगडी अडकते खेळायला, भारतरावांचं नाव घेते सवासणीच्या मेळ्याला.
तर अशा पद्धतीने महिलांचा उत्साह. ताई, आपलं नाव काय?
माझं नाव अर्चना धनाजी चव्हाण. मी म्हाळुंग या गावावरून आलेले आहे. मला इथं आल्यानंतर खूप आनंद वाटला की एवढ्या मोठ्या संख्येत म्हणजे जोड आणि त्यात आम्हाला पण त्यात संधी मिळाली पूजेची, त्यामुळे आम्हाला पण खूप आनंद होतोय.
तुमच्यासोबत महादेव आहेत का?
हो, आहेत.
महादेवाचं नाव एखादं होऊ द्या उखाणा.
दत्तापुढे गाय, महादेवापुढे नंदी, धनाजीरावांचं नाव घ्यायला अशीच यावी संधी.
तुमच्या एक पतीचं नाव घेऊन
महादेवाच्या पिंडीला बेलवाती वाकून चांगदेव पाटलांचं नाव घेते.
तुमचा मान राखून.
संजय बाबा कोकाटे यांनी अतिरुद्र महाभिषेक सोहळा त्यांनी केलेला आहे. आपण कुठून आलेला आहात?
उजनीहून.
की अभिषेक रुद्र अभिषेक सोहळा आज तुम्ही आलेला आहात, काय वाटतं सांगा?
देवाचा अभिषेक स्वतः येऊन तर जाऊन करणं होत नाही, ते कोणीतरी आयोजन केल्यामुळे त्याचं महत्व कळतं माणसाला. सर्वांनी अभिषेकाचा लाभ घ्यावा इथे येऊन.
आणि वैयक्तिक करायचं मला तेवढं सोपं नाही.
हा, वैयक्तिक करायचं म्हणलं की कोणा विचार करतात खर्च आला, असं झालं तसं झालं.
त्यामुळं हे चांगलं वाटतं. तुम्ही जोडून आलात का?
हो, जोडीने आलो.
संधी कुठं अशी मिळत नाही पैसे देऊन सुद्धा माणसांना, आणि इथं सर्व काही फुकट असून सुद्धा आपल्याला जाऊन नुसता प्रतिसाद घेतला पाहिजे आपण.
बाबा, तुमचं नाव काय आणि वय किती आहे आता? नाव काय तुमचं?
वय माझा काय मला बी सांगायचं येत नाही.
बर बर, हा, नाव सांगा तुमचं.
नाव विठ्ठल कृष्ण देशमुख.
विठ्ठल कृष्णा जोडीनं आपण या ठिकाणी अभिषेक केला, ह्याच्या आधी कधी अभिषेक केला होता का?
देशमुख. एवढा मोठा नव्हता काय केला.
केला नव्हता का?
मारुती देवळात करायचं आपलं कवा तरी.
बर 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 बर. तुम्हाला हे कोणी सांगितलं की इथं अभिषेक चालू आहेत का?
आमचं आम्हाला कळतं आम्हाला रोज.
हा हा हा.
रान आम्ही रानातच आहे.
बर बर बर. तिथंच आहे का टेंभुर्णीचं?
हा, इथंच आहे.
काय वाटलं जोडीनं अभिषेक केलाय?
लय खास झाला.
लय खास झाला. आजी, काय तुमचं नाव आहे?
सरस्वती.
काय वाटलं आज या वयात सुद्धा तुमचा अभिषेक झालेला आहे?
अभिषेक चांगला झाला.
चांगला झाला.
हा.
आहेत आजोबा आहेत. खऱ्या अर्थानं हे परंपरा या ठिकाणी खरं तर माणसांनी सुरू ठेवलेली आहे आणि असे हे आजोबा आहेत. आपण काय मुलाखत घेणार. दादा, तुमचं नाव काय होतं?
मंगल.
संपूर्ण नाव सांगा की.
मंगल विश्वनाथ हेगडकर.
काय वाटलं अभिषेक केल्यानंतर?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं का? कोण कोण आलं होतं तुमच्यासोबत?
आम्ही तिघ जण आलोय.
तिघ जण आलात का? काय दादा, काय वाटलं अभिषेक केल्यानंतर?
अभिषेकाचा आनंद आहे, असं कवाच अभिषेक झाला मागे बी झाला नव्हता, नव्हता केला.
काय वाटलं आता? चांगलं वाटलं, आनंद वाटला.
आनंद वाटला,
ठीक आहे. तुमचं नाव?
लक्ष्मी विश्वनाथ हेगडकर.
हेगडकर. तिघ जण आला का तुम्ही?
हा, तिघ.
तुमचं काय नातं आहे तिघाचं?
आमचं नवरा बायकोचं नातं आहे तिघांचं.
तिघ जण आहेत? दोन बायका आहेत का त्यांना? अरे, दोन पत्नी आहेत आणि दोन्ही पत्नींना या ठिकाणी घेऊन हे रुद्राभिषेक घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. या रुद्राभिषेकासाठी खरं तर वयस्कर ज्येष्ठ ज्या नागरिक आहेत त्या मोठ्याचा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतोय. आजोबा, तुमचं नाव काय?
नारायण देशमुख.
कुठून आला तुम्ही? कुठून आला?
राहत ना.
कुठल्या राहणार नाही?
झिरपीत ना.
झिरपीत आला का? झिरपी वस्ती. बर बर बर. काय वाटलं अभिषेक केला? ह्या वयामध्ये तुमचा अभिषेक झालाय.
चांगला चांगला झाला.
आणि दोघ जण आहेत ते जोडीनं आले तुम्ही. बरोबर आहे. चांगलं वाटलं का?
वाटलं वाटलं.
एक नंबर. तुम्हाला काय वाटलं आजी की तुमचा अभिषेक झालाय?
चांगलं झालं.
चांगलं झालं.
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं का? या वयात सुद्धा तुमचा अभिषेक झालाय, नशीब आहे.
लय नशीब.
अतिरुद्र महाभिषेक सोहळ्यासाठी आलेले आहेत, जे जोडीनं या ठिकाणी आलेले आहेत. आपण प्रसादालय या ठिकाणी आहे, प्रसादाचा आस्वाद या ठिकाणी घेतला जातोय. आपण कशा पद्धतीने जो प्रसाद आहे तो प्रसादही या ठिकाणी या सुंदर निसर्गरम्य वातावरणामध्ये प्रसाद घेतला जातोय आणि जे अतिरुद्र अभिषेक ज्यांचा झाला ते समाधानाने या ठिकाणी जात आहेत. आपल्यासोबत काही कप्पल आहेत, काही जोडे आहेत. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव अजित पाटील, मी प्रॉपर टेंभुर्णीचाच.
मी फर्स्ट टाइम या रुद्राभिषेकाला आलो. खूप छान झाला अभिषेक आणि जेवण पण खूप उत्तम क्वालिटीचं होतं, खूप छान होतं.
ह्याच्या आधी तुम्ही कधी आधी अभिषेक केला होता?
नाही, First time.
काय वाटलं की जेवणामध्ये काय वाटलं की बाबा अभिषेक झाला?
खूप छान वाटलं आम्हाला.
छान वाटलं.
खूप धार्मिक झाला अभिषेक.
धार्मिक झाला. तुम्हाला काय वाटलं साधारण?
खूप छान वाटलं. मी फर्स्ट टाइम हे सगळं बघते. खूप छान म्हणजे खूप छान आणि प्रसाद पण खूप छान होता आणि अतिरुद्र अभिषेक एकदम छान.
मग तुम्हाला ह्या अतिरुद्राभिषेकसाठी कोणी सपोर्ट केला आणि कोणी सांगितलं की अभिषेक चालू आहे आणि कसं काय?
माझे सासरे अनिल पाटील ह्यांनी मला सपोर्ट केला आणि जायला सांगितलं आणि मी प्रत्यक्षात एक्सपिरियन्स केलं तेव्हा खूप भारी वाटलं मला. छान आहे सगळं.
पहिला कधी झाला नव्हता?
हां, मी याच्या अगोदर कधी अभिषेक नाही केलेला.
घेतलं का?
हो.
झालं, कॅमेऱ्याकडे बघायचं का त्या अँकरकडे बघायचं?
फर्स्ट टाइम
मला.
चौरंगावरती फक्त महादेवाची पिंड ठेवायची, बाकीचे जे काही पूजेचं साहित्य आहे, बळी, बेला, सामान, हळदी कुंकवाचं बॉक्स ते खाली ठेवा. चौरंगावरती फक्त पिंड ठेवा.